नमस्कार, मी Ashvin Deshpande. आज जो विषय आहे तो सगळ्यांसाठी खूप इंटरेस्टिंग विषय आहे. जागरणाचे 3 प्रकार. पहिला प्रकार सगळ्यात प्रचलित, ते म्हणजे उठायची वेळ निश्चित, रात्री झोपायची वेळ निश्चित. सकाळी समजा 7 वाजता आपण उठतो, 11 वाजता झोपतो. 11 वाजल्यानंतर जसा काटा पुढे गेला आपलं जागरण सुरू. यासाठी कारणं, अरे बापरे, खूप कारणं असू शकतात. पहिलं कारण म्हणजे घरी कोणीतरी पाहुणे आलेले आहेत, गप्पा टप्पा चालू आहेत, त्याच्यामुळे जागरण झालं. दुसरं कारण म्हणजे मित्रमंडळी एकत्र आहेत आणि ते मस्तपैकी पार्टी करतायत. तिसरं कारण म्हणजे कुणाचा तरी मृत्यू झालाय, शोकमग्न परिवार आहे, त्याला झोप येत नाही म्हणून तो जागा आहे. चौथं म्हणजे चिंता खूप आहेत, त्याच्यामुळे 11 वाजल्याचा काटा कधी पुढे गेला कळलं नाही, विचार करण्याच्या नादात जागरण झालं. कधी कधी अपचन, शारीरिक प्रकृतीचे विषय यामुळे सुद्धा जागरण होतं. तर हे जागरण सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यातलं सगळ्यात कॉमन कारण की हे जागरण आपल्या आयुष्यात येतं, ते घडतं आणि आपण ते सहन करतो किंवा मुद्दामून करतो. बरोबर आहे ना? हे झालं पहिलं कारण जागरणाचं. दुसरं जे कारण आहे जागरणाचं किंवा दुसरा जो प्रकार आहे जागरणाचा, तो आहे जागरण गोंधळ या नावाने प्रसिद्ध. म्हणजे सणासुदीला किंवा नवविवाहिता जेव्हा घरी येते त्यावेळेस जागरण गोंधळ करण्याची आपल्या या संस्कृतीमध्ये परंपरा आहे. मग जागरण गोंधळाच्या कार्यक्रमामध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रम असतात, नाच गाणे असतात, संगीत असतं, काय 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 कारणं असतात ते तुम्हाला माहिती आहे. आणि त्यात एक माणूस नव्हे तर सगळेच जण एकत्रितरित्या इन्व्हॉल्व्ह होतात, पूर्ण कुटुंब, नातलग सगळे इन्व्हॉल्व्ह होतात आणि ते सामूहिक जागरण आपल्याकडे घडू शकतं. हे सुद्धा तसं पाहिलं तर कॉमन लोकांना माहिती असलेलं जागरण. तिसरं जागरण मात्र लोकांना माहिती नाही बरं का. हे जागरण आहे ते आत्मजागरण, आत्मजागृती. माणूस त्याच्या आयुष्यामध्ये डोळ्यांनी जागा असतो, परंतु मनाने मात्र बेशुद्धावस्थेतच असतो, मूर्छितावस्थेतच असतो, स्वप्नावस्थेतच असतो, निद्रावस्थेतच असतो. या सुप्त निद्रेच्या अवस्थेला आपण निद्रावस्था म्हणूयात, अनकॉन्शियस पॅटर्न म्हणूयात. आणि आपण अनकॉन्शियसली सगळं करतोय, बेशुद्धीमध्ये, बेहोशीमध्ये सगळं काम चालू आहे आपलं. खरं पाहिलं तर आपण ब्रश निद्रिस्त अवस्थेत करतो आहोत, जेवण निद्रिस्त अवस्थेत करतो आहोत. म्हणायला आपण डोळ्यांनी जागे आहोत, पण सगळ्या ऍक्टिव्हिटीज अनकॉन्शियसली चालू आहेत, सवयीनुसार चालू आहेत, आपोआप चालू आहेत, यंत्रवत चालू आहेत.
यामधनं स्वतःला जाग करणं आणि 24 तास जाग राहण्याच्या मार्गावर निघणं म्हणजे खऱ्या अर्थाने आत्मजागरण होय. कॉन्शियसली, मुद्दामहून स्वतःला त्या क्षेत्रात ठेवणं आणि प्रत्येक विचार, प्रत्येक कृती आपल्या ज्ञानामध्ये आहे, आपल्या माहितीमध्ये आहे, आपल्याला कळतंय, कळून सवरून आपण करतोय, त्याला म्हणतात जागृतावस्थेतलं कर्म. या जागरणासाठीच आयुष्य सोपं करूया ही चळवळ आम्ही चालवतो आहोत. atmabhan संस्थेमध्ये पहिल्या 2 जागरणांबद्दल आम्ही काही एज्युकेशन देत नाही बरं का. हे जे तिसरं जागरण आहे, या तिसऱ्या जागरणासाठीच ध्यान आहे, धारणा आहे, साधना आहे, उपासना आहे, अनेक प्रकार आहेत. आणि म्हणूनच या जागरणासाठी atmabhan, मग आत्मबोध, मग आत्मनिर्मिती, मग आत्मशोध आणि मग आत्मपूर्ती अशी पूर्णच्या पूर्ण संहिता आम्ही तयार केलेली आहे. अशा जागृतीसाठी, अशा जागरणासाठी जर का तुम्ही इच्छुक असाल तर काय करायला हवं? सगळ्यात पहिल्यांदा स्वतःसाठी वेळ काढायला हवा. दुसरं म्हणजे स्वतःला जागं राहायचंय हे पटवून द्यावं लागेल. सवयीनुसार आपोआप यंत्रवत आपलं जे काम चालू आहे ते बंद करून सजगपणे सार्थक कार्य करण्यासाठी, कर्म करण्यासाठी, जागण्यासाठी आपण जन्माला आलेलो आहोत हे स्वतःला पटवून द्यावं लागेल. आणि जसं जसं या जागरणासाठी तुम्ही तयार व्हाल तसे तसे तुम्ही आत्मभानकडे अप्रोच होणार याची मला पूर्ण खात्री आहे. बघा, या संस्कृतीने भजन कीर्तन जागरणासाठीच आणलं, आध्यात्मिक जागरणासाठीच आणलं, आत्मजागृतीसाठीच आणलं. वर्षानुवर्षे त्याची आपण प्रॅक्टिस करतो आहोत. सत्संग या संस्कृतीमध्ये जागरणासाठीच सांगितला गेला. आत्मजागृती अर्थात आध्यात्मिक जागृतीसाठीच सत्संगाची प्रॅक्टिस आपण युगानुयुग करतो आहोत. आपण भगवद्गीतेचं पारायण करतो, आपण संत एकनाथांनी सांगितलेल्या भागवताचं पारायण करतो, आपण ज्ञानेश्वरीचं पारायण करतो, आपण अनेक पोथ्या पुराणांचं पारायण करतो, ते जागरणासाठी.
पण तिथे जाऊन सुद्धा निद्रिस्त अवस्थेत असंख्य लोक सामील होतात, यंत्रवत ते कार्य करतात. म्हणून जागरण आत्मजागर आणण्यासाठी विशेष 1-to-1 आणि 1-to-many म्हणजे एकास एक आणि एकास अनेक अशा पद्धतीने असंख्य कार्यक्रमांची आखणी Ashvin Deshpande आणि atmabhan सातत्याने करत असतो. आत्मजागरण जर का तुम्हाला हवं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला स्वतःला ही गोष्ट पटवून द्यायची, हे पुन्हा एकदा मुद्दामहून नमूद करतोय. आशा आहे की येणाऱ्या काही काळामध्ये स्वतःबद्दल स्वतःचा हा विचार तुम्ही कराल आणि आत्मजागरणासाठी उद्युक्त होऊन लवकरात लवकर या मार्गावर चालण्यासाठी तयार व्हाल. आज एवढंच.